ही एक वेगळं महत्त्व म्हणून आम्ही त्यांची मुलाखत घेत आहोत. मी त्यांचं मनपूर्वक Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत करतो. आणि navratri स्त्री शक्ती, नवरात्र, अध्यात्म, विज्ञान याबद्दल आपलं मत व्यक्त करावं अशी मी विनंती करतो.
नमस्कार. मराठवाडा नेताच्या फेसबुक आणि यूट्यूबवरील सर्व दर्शकांना माझा नमस्कार. आजपासून सुरू होत असणाऱ्या अत्यंत उत्साहपूर्ण अशा नवरात्रोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
या navratri ला, महोत्सवाला आपण कुठल्या दृष्टिकोनातून पाहता किंवा स्त्री शक्ती, लक्ष्मी अशा वेगवेगळ्या देवीच्या स्वरूपात तर आपण लोकांना काय सांगू इच्छिता किंवा आपण कुठल्या दृष्टिकोनातून पाहता?
navratri मध्ये हा मा जगदंबेचा उत्सव आहे. या 9 दिवस घनघोर जे युद्ध झालं आणि त्याच्यानंतर तिने जे राक्षसांवर विजय मिळवला त्याचा हा विजयोत्सव आहे. तर मी 9 दिवस, मला वाटतं की आपल्याकडे प्रथेनुसार प्रत्येक दिवशी एका रूपाचं, देवीच्या रूपाचं पूजन होतं. तर मला असं वाटतं की आपल्या आजूबाजूला असलेल्या, आपल्या समाजात असलेल्या वेगवेगळ्या महिलांच्या, सामान्य महिला असतील पण ज्या असामान्य कर्तृत्व करतात अशा महिलांचा उत्सव, त्यांना ओळखणे, त्यांचा उत्सव करणे हाच खरा देवीला मला वाटतं की मोठा प्रसाद अर्पण असेल आपल्याकडून.
आता navratri ची आरती, जागर, गोंधळ आणि हे 9 दिवस आणि ह्याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक काय म्हणजे तुम्ही कशा पद्धतीनं पाहता?
बदरजी, आत्ता बघत असताना नवरात्र उत्सवाची पूर्ण संकल्पनाच आपल्या आजूबाजूला बदललेली आहे. आत्ता आपण बघतोय की नवरात्र उत्सव म्हणजे दांडिया, त्याच्याबरोबरच डीजे आले, त्याच्याबरोबरच एक तरुणाईला आवडेल असा उत्सव सुरू आहे. पण त्याचा आपल्या धार्मिक गोष्टींशी किंवा आध्यात्मिक गोष्टींशी तसा म्हणावा तेवढा संबंध दिसत नाहीये. पण ते चूक आहे का बरोबर आहे असं आपण म्हणू शकत नाही. पण मला असं वाटतं की यामागचं अध्यात्म वेगळे, यामागच्या धार्मिक संकल्पना वेगळ्या आहेत. तर त्याही म्हणजे दांडिया उत्सव करणं अतिशय छान आहे, पण त्याबरोबर थोड्या आध्यात्मिक गोष्टी आपल्याला माहीत असाव्यात किंवा त्याचीही चर्चा ह्याबरोबर घडावी असं मला वाटतं.
या 9 दिवसानंतर 9 माळ आणि शेवटला सीमा उल्लंघन, तर तुम्ही कसलं सीमा उल्लंघन लोकांनी करावं किंवा तुम्ही काय सांगू इच्छिता किंवा करू इच्छिता?
दशमी मला वाटतं की आपण दरवर्षी उत्तर भारतीय तर रावणाचा वध करतात, तर मला वाटतं आपण प्रत्येकाने आपल्या मध्ये ज्या 10 वाईट गुण असतील किंवा आपल्यामधल्या ज्या कमी असतील तर त्या दिवशी त्या कमी गावाबाहेर नेऊन त्यातून त्याचं दहन करावं, ते मला वाटतं की सगळ्यात मोठी आपली सीमोल्लंघन असेल. पण <laughs> तुम्हाला जे अपेक्षित सीमोल्लंघन आहे ते त्याची चर्चा आपण वेगळ्या प्लॅटफॉर्मवर करूया.
आता राजकीय तर आपण बोलणार जरी नसलो तरी लोकांना अपेक्षित आहे आणि आम्ही पत्रकार म्हणून आज जरी नाही बोलणार, आपण उमेदवारी जाहीर झाल्यानंतर बोलू, पण त्याचबरोबर नारी शक्ती किंवा आज जे वैचारिक प्रदूषण वाढत चाललेलं आहे त्याला जाळणं गरजेचं आहे, मानसिक संतुलन लोकांचं, तर या निमित्तानं या navratri निमित्त युवकांना, वृद्धांना, माता भगिनींना, युवतींना आपण काय सांगू इच्छिता?
ह्याच्यामध्ये आपल्याला मला वाटतं की आपल्या आजूबाजूला आपण navratri चा इतका जागर करतो आणि navratri दरम्यान सुद्धा एक 6 महिन्याची चिमुकली बाळ पण सेफ नाहीये आणि 80 वर्षाची आजी पण सेफ नाहीये. तर महिलांची सुरक्षा याच्यावर आपण समाजाने जेवढा वेळ आपण ह्या बाकीच्या गोष्टींवर चर्चा करतोय तर महिला सुरक्षिततेवर विषयीची चर्चा, त्याच्याबद्दलची सर्वांची सामाजिक भान आणि जाण असणं आवश्यक आहे. मला वाटतं की नुसत्या देवीचा आपण जागर करतोय, देवीसाठी सगळीजणं चालत चालली आहेत, पण आपल्या आजूबाजूला असलेल्या देवी मात्र रोज त्यांच्यावर अत्याचार होतोय, अन्याय होतोय, याच्याबद्दलही आपण विचार करायला पाहिजे.
नारी शक्तीचा विचार करत असताना कालच्या महिला ह्या चूल आणि मूल एवढ्या मर्यादित होता, आज डॉक्टर आहेत, समाजकारणामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, या देशाच्या राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री या होत आहेत. तर या निमित्तानं आपल्याला बदलत्या परिस्थितीमध्ये महिलांच्या प्रमुख समस्यावर मात, निर्भय बनणं यासाठी काय करावं असं आपल्याला वाटतं?
आणि आपण वेगवेगळ्या क्षेत्रातलं बघूया की आज सुनीता विल्यम्स अंतराळात आहेत, पण त्याबरोबर भारताच्या राजकारणात म्हणजे स्वतंत्र भारतातील लोकसभेतील महिलांचं रिप्रेझेंटेशन काही काळ वाढत गेलं आणि आता त्याच्यानंतर कायम ते कमी होत चाललंय. तर याला काय कारण आहे ह्याचाही विचार आपण करूया. त्याच्यानंतर आपला दुसरा प्रश्न हा होता की आपल्या मी थोडंसं मिस झालं माझ्याकडून दुसरा प्रश्न.
समाजातील महिला त्यांना म्हणजे स्वातंत्र्य, स्वायत्तता, अर्थकारण, म्हणजे डॉक्टर आहेत, IAS आता आपल्या इथं जिल्हाधिकारी, काल परवा एक्झिक्युटिव्ह महिला म्हणजे B&Cला आलेले आहेत, पोलीस ऑफिसर बऱ्याच ठिकाणी आहेत, उद्योजक आहेत, कुणी लोणचं, पापड किंवा बचत गट.
हो,
तर याचबरोबर महिलांसाठी महिलांनी स्वतः काय करणं गरजेचं आहे आणि याचबरोबर आता ही लाडकी बहीण किंवा आणखीन वेगवेगळं शिक्षणामध्ये गळती शिक्षणाची, याबद्दल आपण काय सांगू इच्छिता?
शिक्षणाच्या गळतीचा प्रश्न तर फार मोठा आहे. मी परवा एका शाळेत गेले तर तिथल्या एका लहान मुलीने मला विचारलं की ताई, माझा भाऊ इंग्रजी शाळेत जातो आणि मी मराठी शाळेत जाते, ह्याच्यावर काय करायला पाहिजे? बद्दलजी उत्तर नव्हतं माझ्याकडे. ही समाजाची मानसिकता आहे की आपण त्याचं कन्यापूजन करतो अष्टमीच्या दिवशी, पण आपली कन्या आपण देत असताना तिच्यात आणि मुलामध्ये हा फरक करतो. तर आपल्याकडे जेवढी आपली भावना देव देवतांच्याबद्दल आहे, आपल्या सर्व गोष्टींबद्दल आहे, तर आपल्या जिवंत ज्या कन्या आहेत त्यांच्याबद्दलही आपण सेन्सिटिव्ह असायला पाहिजे.
या नवरात्रानिमित्त आता खाजगीत बोलताना तुम्ही म्हटलात की रोज एक पडद्यामागच्या महिला, काय MA झालेली महिला स्वच्छता म्हणजे महापालिकेच्या ह्याच्यामध्ये काम करते, किंवा मी गेल्या वर्षी एका महिलेचं गटार साफ करणाऱ्या म्हणजे लोक आम्हाला वरून पाणी देतात, पलीकडं बसवतात. तर या दृष्टिकोनातून तुम्ही काहीतरी करणार आहात असं तुम्हाला, तर नेमकं तुमची काय संकल्पना आहे?
नाही, मग आमची संकल्पना अशी होती, मी आणि माझ्या दोन मुली कायम आम्ही स्वतः आम्ही सक्षम जरी असलो तर आम्हाला आजूबाजूला बघत असताना वाटत असतं की अधिकाधिक महिलांनी एकमेकांच्याकडून एकमेकांच्यासाठीचे जे आयडल्स आहेत तर हे कुठे बाहेर जाऊन शोधायची गरज नाही, आयडल्स आपल्या आजूबाजूला आहेत, तर त्यांना शोधणं, सामान्यातल्या सामान्य स्त्रिया ह्या अगदी मोठ्या असामान्य काम करतायत. तर आम्ही हे ठरवलं की पुढचे 9 दिवस कुठल्या मंदिरापेक्षा, कुठल्या वेगळ्या एखाद्या धार्मिक विधीपेक्षा आपल्या आजूबाजूला असलेल्या देवी ह्याच देवी आहेत. आता आज आम्ही दीपाताई पाटील आपल्या संवेदनाचं जे काम करतात, म्हणजे अपंग मुलांना, मेंटली चॅलेंज मुलांच्यावर रात्रंदिवस त्या कष्ट करतात, त्यांच्या कार्यकर्तृत्वाला सलाम, आणि तीच आमची पूजा आहे की त्यांचं काम तुमच्या समोर आणणं. ह्या भावनेतून आम्ही एक फेसबुकवर 9 दिवस अशी एक सिरीज करणार आहोत.
कोणत्या फेसबुकवर म्हणजे?
माझं जे अधिकृत फेसबुक पेज आहे त्याच्यावरून आपण डॉक्टर Archana Patil chakurkar.
डॉक्टर अर्चना. तर मित्र हो, बिझी शेड्यूलमध्ये सुद्धा आज ताईंनी नवरात्र संदर्भात जे मत मांडलं ते मी त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. फक्त राजकारणापुरतं सीमित न राहता आपण या समाजाची कमिटमेंट म्हणून त्यांचं काम करण्याची पद्धत आहे. त्यांनी वेळ दिला, त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. मला वाटतं रविवारी तुमचं प्रेस आहे तर त्याचंही आम्ही लाईव्ह करूतच. आपण सातत्यानं संपर्कात राहूतच. आत्ता आम्ही देवघर येथून त्यांची मुलाखत घेतलेली आहे. मित्र हो, ही यूट्यूबलाही संध्याकाळपर्यंत आम्ही टाकणार आहोत. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. मॅडम, लोकांना आपला मोबाईल नंबर किंवा जे ईमेल वगैरे असेल तर तोही सांगावा अशी मी विनंती करतो.
माझ्या अधिकृत पेजवरती माझी व्यक्तिगत माहिती सर्व दिलेलीच आहे, पण मराठवाडा नेत्याच्या सर्व दर्शकांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि आपण सर्वजण बद्दरजींच्या माध्यमातून असे संपर्कात राहू अशी विनंती करत आपल्या सर्वांना परत एकदा शुभेच्छा देत नमस्कार.